नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी सूपची रेसिपी शेअर करणार आहे. तर अगदी थंडीमध्ये तुम्ही आवर्जून बनवून बघा. थंडीमध्येच बऱ्याचशा सूपच्या रेसिपीज असतात. तर आपण इथून पुढे वेगवेगळ्या सूपच्या रेसिपीज पण बघणार आहोत. तर आज मी बनवणार आहे ब्रोकोली सूप. तर त्यासाठी कुकरमध्ये ब्रोकोली घेतली आहे, त्यानंतर थोडंसं गाजरचे तुकडे घेतलेत आणि अगदी थोडंसं स्वीटकॉर्न आहेत तर ते घेतलेत. तर त्याच्यामध्ये साधारणतः 1.5 ग्लास इतकं पाणी टाकलंय आणि ते छान 2 ते 3 शिट्ट्या करून घेतलेत, त्याच्या शिजवून घेतलंय आणि एका गाळणीने पाणी गाळून एका पातेल्यामध्ये घेणार आहे. तर अतिशय टेस्टी लागतं हे सूप. तुम्ही वेट लॉससाठी बनवत असाल तरी पण ही सूपची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर शिजवलेले जे आहे ब्रोकोली त्यातले छोटे छोटे जे पीस आहेत तर ते मी नंतर त्या सूपमध्ये टाकणार आहे. तर त्यासाठी मी ते साईडला काढून ठेवते आणि रिमेनिंग जे आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि जे पातेल्यामध्ये आहे तर ते त्याचं पाणी आहे, व्हेजिटेबल स्टॉक पण म्हणतात त्याला, की जे परत आपण सूपमध्ये वेगळं पाणी ॲड करायची गरज नाही पडत, तेच पाणी आपण सूपमध्ये ॲड करणार आहे. त्यामुळे सूपची टेस्ट आणखीन छान लागते. तर बघू शकता तुम्ही, थोडंसं वाटलं गेलं नाहीये व्यवस्थित, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मग नंतर परत वाटून घेणार आहे. तर पाणी पण मी हा जो व्हेजिटेबल स्टॉक आहे त्यामधलंच ॲड करणार आहे थोडंसं, म्हणजे चांगलं प्युरी होईल त्याची. आणि ती आपल्याला त्याच्यामध्ये व्हेजिटेबल स्टॉक आहे त्यामध्ये ॲड करायची आहे आणि ते थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं तूप टाकणार आहे मी, अगदी पाव चमचा इतकं. त्यामध्ये लसूण आहेत, 4-5 पाकळ्या लसूणच्या बारीक चिरलेल्या आहेत. आणि हे जे मिश्रण आहे तर ते सूपचं ते परत एकदा गाळणीमध्ये गाळून घेणार आहे मी, जेणेकरून वाटताना जर काही जाडसर असं राहिले असतील तुकडे तर ते छान मॅश होतील आणि स्मूथ असं सूप आहे तर त्याची कन्सिस्टन्सी असते तर ती तयार होईल. तर बघू शकता तुम्ही, त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर अगदी चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडंसं मिरपूड आहे तर ती ॲड केली आणि हे छान एकत्र मिक्स करून आपल्याला त्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर अगदी छान असं टेस्टी हेल्दी आहे, वेट लॉससाठी असेल किंवा थंडीमध्ये तर बऱ्याच वेळेला काय होतं सूप पिण्याची इच्छा पण होते आणि थंडीमध्ये खूप छान फ्रेश अशा भाज्या पण मिळतात, ताज्या ताज्या भाज्या मिळतात आणि त्याचं सूप पण अतिशय टेस्टी लागतं. तर बघू शकता तुम्ही, सूपला छान उकळी आली आहे आणि ऑलमोस्ट आपलं सूप जे आहे तर ते तयार आहे.
तर ते मी सर्व करणार आहे. तर अतिशय टेस्टी अशी सूपची रेसिपी तयार आहे. तर थोडंसं डेकोरेट केलं आहे सॅलडने आणि एका बाउलमध्ये मी ॲड करून घेते ते. आणि त्याच्यानंतर जे तुकडे काढलेले होते ब्रोकोलीचे शिजवलेले, तर ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. अतिशय साधी, सोपी, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, ब्रोकोलीचे तुकडे ॲड केलेत आणि थोडंसं गार्निशिंग करण्यासाठी मी स्वच्छ धुवून घेतलेली ब्रोकोली आहे तर ती ॲड केली वरून. दिसायलाही छान दिसतं, कारण कोणत्याही पदार्थाची मजा ही ॲक्च्युली ते कसं आपण सर्व करतो त्यावरच असते. तर बघू शकता तुम्ही, अतिशय टेस्टी रेसिपी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.